उजनी धरणात येणाऱ्या आवकमध्ये संध्याकाळपर्यंत किंचित घट झाली आहे. भीमा खोऱ्यात चांगला पाऊस झालाय. या पावसामुळे उजनी धरणात येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाली आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे पावसाचे आणि धरणांचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. उजनी धरण काल सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास प्लसमध्ये आलं होतं. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. आज सकाळी सहा वाजेच्या अपडेटनुसार उजनीत चौतीस हजार क्युसेकनं आवक सुरू होती. आता संध्याकाळी त्यात किंचित घट झालेली असून सध्या उजनीत तेवीस हजार पाचशे एक क्युसेकनं पाणी जमा होत आहे. संध्याकाळी सहाच्या अपडेटनुसार उजनीत एकूण पाणीसाठा सत्तर पॉईंट एकोणसाठ टीएमसी इतका झाला. तर टक्केवारीत सांगायचं झाल्यास उजनी धरण बारा पॉईंट त्र्याण्णव टक्क्यांवरती पोहोचलंय. सध्या उजनीत सहा पॉईंट त्र्याण्णव टीएमसी उपयुक्त पाणीसाठा आहे.